सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात हक्काचं घर देण्याची राज्य शासनाची भूमिका असून त्यासाठी राज्यात विविध योजना राबवल्या जात आहेत, असं गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी सांगितलं. मुंबईत नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिलिंगच्या वतीनं आयोजित ‘द रिअल इस्टेट फोरम २०२४’ चं उद्घाटन मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. विविध आवास योजनांच्या मदतीनं नागरिकांना हक्काचं घर देण्याचं काम राज्यात सुरू आहे. राज्यात या योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी नरडेकोच्या सदस्यांनी सहकार्य करावं, असं आवाहन त्यांनी केलं. राज्य सरकारनं गिरणी कामगारांसाठी ३५ लाख घरं बांधण्याचं लक्ष्य ठेवलं असून त्यासाठी नरडेकोनं पुढे यावं, असं सावे म्हणाले. महिलांसाठी गृहखरेदीमध्ये सरकारनं १% मुद्रांक शुल्क सवलत जाहीर केली आहे. याचा रिअल इस्टेट क्षेत्राला अप्रत्यक्षपणे मोठा फायदा होईल. मुद्रांक शुल्क अर्ज प्रक्रियेचं डिजिटलीकरण करण्याचा शासनाचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं.